गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 5 वाजलेत, बरोबर 5 वाजलेत. कपडे आणले, लई ऊन आहे बाय बाहेर. कपड्याच्या घड्या करा म्हणून. चला मैत्रिणींनो, चहा घेते करून आता. डुसकं उठलंय आज.
आज काही झोप झाली नाही, थोडा वेळ पडले होते मी. गरमी एवढी होईली ना, गरमीच सोसं नाही, लय गरमी आहे, गरमी सहन होईना आता. काल काल पाऊस झाला आमच्या इकडं संध्याकाळी, थोडा पडला सटकारा एक. आज पण वाटायला तसं नाही पण. चला मैत्रिणी, मग मला बी ना भाजीपाला आणायला जायचं आहे. कांदे संपलेत माझे, लिंब नाही तर लिंब लागते, कुणी येतंय जातंय. कांदे लिंब थोडा थोडा भाजीपाला आज आणायचा आहे. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.